डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
राहता शहरातील एका नामांकित हॉस्पिटलमध्ये एका महिला रुग्णाची गंठण दागिने चोरी झाल्याची घटना घडली. याबाबत रुग्णाच्या नातेवाईकांनी राहता पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी चोरीचा तपास लावावा अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे. या चोरीच्या घटनेबाबत रुग्णालय प्रशासनाने हातवर केले असून सोन्याचे दागिने सांभाळण्याची जबाबदारी तुमची आहे अशी धातूर मातूर उत्तरे नातेवाईकांना दिल्याने संताप व्यक्त होत आहे. राहता पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी तपासात दिरंगाई होत असल्याने त्या प्रकाराचे गूढ आणखी वाढल्याने राहता पोलीस या घटनेचा तपास लावण्यात यशस्वी होणार का असा सवाल नागरिकांमध्ये उपस्थित झाला आहे. रुग्णांच्या नातेवाईकांना सावधान, तुमच्यासोबतही असा प्रकार घडू शकतो. आता हा नेमका प्रकार काय घडला बघूया सविस्तर उत्तर. दाड येथील तांबे नावाचे रुग्ण राहता शहरातील एका नामांकित रुग्णालयात दाखल झाले होते. शस्त्रक्रिया दरम्यान त्यांच्या गळ्यातील 1.25 तोळे सोन्याचे गंठण लंपास झाल्याचे नातेवाईकांच्या लक्षात आले. त्यानंतर नातेवाईकांनी डॉक्टर नितीन घोरपडे यांच्याकडे सदर चोरीच्या घटनेची तक्रार केली असता त्यांनी मात्र या घटनेशी माझा काही संबंध नसल्याचे अजब कारण दिल्याने शेवटी नाईलाजास्तव रुग्णाचे नातेवाईक योगेश तांबे यांनी राहता पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल केला. घटनेला उलटून 7 ते 8 दिवस झाले असले तरी पोलिसांना कोणतेही जागेद्वारे उपलब्ध झाले नसल्याने पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. याबाबत फिर्यादी योगेश तांबे यांनी माहिती दिली आहे. या चोरीच्या घटनेबाबत News17ने रुग्णालयाचे सर्वेसर्वा डॉक्टर नितीन घोरपडे यांचे म्हणणे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. राहता शहरात शेकडोच्या संख्येने सुसज्ज अशी रुग्णालय उभारण्यात आली आहे. अवाच्या सव्वा दराने रुग्णांवर उपचार करण्याची पद्धत विकसित झाली आहे. हजारो लाखो रुपये उकळून रुग्णांवर गदा येणार असून रुग्णांच्या उपचाराचा आर्थिक जळ सोसावी लागत असेल तर अशा सो फॉल्ट रुग्णालयांचा उपयोग काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला. अशा लुटारू हॉस्पिटलचा News17 पुराव्यासहित पर्दाफाश करणार हे मात्र नक्कीच. हा काय नेमकं त्या हॉस्पिटलमध्ये तुमचा प्रकार घडला होता आणि त्यानंतर तुमची काय मागणी होती?
20 तारखेला फॅमिली प्लॅनिंगच्या ऑपरेशनसाठी आम्ही डॉक्टर घोरपडे यांच्या इन्स्पिरिया हॉस्पिटलमध्ये पेशंटला 5:30 वाजता पाठी ॲडमिट केलं होतं. तर पेशंटचं 7:30-8 वाजता पेशंटला फॅमिली प्लॅनिंगच्या ऑपरेशनसाठी ऑपरेशन थिएटरमध्ये घेतले. पण ऑपरेशनला घेण्या अगोदर पेशंटच्या अंगावरती, माझ्या पेशंटच्या अंगावरती साधारण 1.5 तोळ्याचे गंठण होते, मिनी गंठण. पण त्यावेळेस तिथल्या कुठल्या स्टाफने आम्हाला सांगितलं नाही का हे काढून ठेवावं लागेल, हातातलं काही काढून ठेवावं लागेल, अशी कुठलीही कल्पना दिली नाही. तर आणि पेशंट ऑपरेशन थिएटरमध्ये घेतले. ऑपरेशन थिएटरमधून पेशंट ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस पेशंटच्या अंगावर मिनीगंठन नव्हते. ही बाब आम्हाला पेशंट डिस्चार्ज झाल्यानंतर गाडीमध्ये बसल्यानंतर समजलं संध्याकाळी 8:30 वाजता त्याच दिवशी. याची चौकशी आम्ही डॉक्टर नितीन घोरपडे सरांकडं केली. तर त्यावेळेस त्यांनी सांगितले की ठीक आहे, मी माझा माणूस देतो, तुम्ही CCTV कॅमेरे वगैरे चेक करून बघा, मग आपण याच्यावर सविस्तर चर्चा करू. CCTV कॅमेरे चेक केले, त्याच्यामध्ये कुणी घेतलं, कसं घेतलं, हे सर्व बाब त्यांच्या लक्षात आली, आमच्या पण आली, त्याचे व्हिडिओज पण माझ्याकडे आहेत. हे सर्व बाब त्यांच्या लक्षात येऊन पण त्यांनी टाळाटाळ केली. आम्हाला पुढे याचं काय होईल, कसं होईल, याचा कसलंही काही उत्तर दिले नाही. तुम्हाला काय करायचं ते करून घ्या, आम्ही त्या व्यक्तीचं काही करू शकत नाही. आमच्या लक्षात आली ती गोष्ट, कोणी घेतली, काय घेतली, पण तुम्ही तुमच्या पद्धतीने तपास करा, तिने आम्हाला सांगितलं.
हे डॉक्टर म्हटले?
हे डॉक्टर बोलले. पण डॉक्टरांची जबाबदारी आहे. आपण पेशंट ॲडमिट कोणत्या बेसवर करतो? डॉक्टर आणि हॉस्पिटल. जर त्या व्यक्तीने ते घेतलं आहे, डॉक्टरांना माहिती आहे घेतलं आहे, मग डॉक्टर असं बोलू शकत नाही. डॉक्टर बोलतात it's private place. Private place ठीक आहे, मान्य आहे प्रायव्हेट प्लेस, पण पेशंट OTच्या बाहेर नेल्यानंतर जनरल वॉर्डमध्ये पेशंट घेतलं, तिथून डिस्चार्ज होईपर्यंत ही जबाबदारी पेशंटची असते. पेशंट ठीक आहे का, त्यांना कुठला प्रॉब्लेम आहे का, काही आहे का. माझं पेशंट डिलक्स रूममध्ये होतं. डिलक्स रूममध्ये समजा नळाला पाणी नाही आलं, आपण चार्जेस भरलेले, नळाला पाणी नाही आलं तेव्हापासून डॉक्टरांची जबाबदारी असते ते नळाला पाणी चालू करून देते, कारण त्याचे चार्जेस आपण दिलेले आहेत. तर मग डॉक्टर असे हे टाळाटाळ का करत आहेत की नाही तुम्ही त्या व्यक्तीवर गुन्हा दाखल करा, हे करा, ते करा. आम्ही त्या व्यक्तीवर कसा गुन्हा दाखल करणार? आम्ही हॉस्पिटलमध्ये तुमच्या नावाने आलो आहे, तुमचं हॉस्पिटल म्हणून आलो आहे, त्याचा तपास तुम्ही करायचा आणि आम्हाला सांगायचं काय आहे काय नाही.
नाही, पण ते तुम्हाला कसं समजलं का तुमचं गंठन तिथंच चोरीला गेलं म्हणून?
आम्ही त्याची चौकशी केली, त्यांच्या CCTVमध्ये बघितलं का काय झालं, कसं झालं.
हां, काय काय समजलं त्या CCTV बघितल्यानंतर तुम्हाला?
त्याच्यात दिसतंय, संपूर्ण डिटेल समजतंय की ते कुणी काढलंय, कुठल्या स्टाफनी काढलंय. मी त्या स्टाफचं नाव घेऊ शकत नाही, माझा त्या स्टाफ संग वैयक्तिक काही वाद नाही, माझे वैयक्तिक वाद आहेत तर वैयक्तिक वाद नाहीच, ठराविक नाहीच. तर ते CCTVमध्ये एकदम क्लिअर दिसलंय ना, मग त्यांनी ते टाळाटाळ करू नये. यानंतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट्स पण दाखल केलेले आहे, पण पोलिसांना पण हे संपूर्ण बाब लक्षात आलेले आहे. पण ते म्हणतात हे क्लिअर दिसत नाही, हे नाही. मग तुम्ही तिथं जाऊन काही व्हिडिओ घेतलात का, तिथं जाऊन तपास केला का? तिथं जाऊन त्यांनी व्हिडिओ बघायचा, सॉफ्टवेअरला एकदम क्लिअर कट दिसतं. आता हे त्यांचा तपासाचा भाग आहे, आपण सांगण्यात काय अर्थ नाही.
पण ज्यावेळेस आम्ही डॉक्टरला भेटलो त्यावेळेस डॉक्टर म्हटले की यात माझी जबाबदारी नाही आहे, ते माझ्या रूममध्ये झालेलं नाही आहे.
ऑपरेशन थिएटरच्या बाहेर घेतल्यानंतर जबाबदारी नाही आहे असं कसं म्हणू शकता डॉक्टर? पेशंट जोपर्यंत डिस्चार्ज होत नाही तोपर्यंत संपूर्ण जबाबदारी ही डॉक्टरचीच असते. पेशंट आपलं व्यवस्थित आहे का, त्यांना काही त्रास होतो आहे का, काय होतं आहे का, असं बोलू शकत नाही डॉक्टर.
मग आता काय मागणी काय तुमची, आता काय केलं पाहिजे?
माझी मागणी एवढीच, जेवढं माझ्या बायकोचे जे मिनीगंठन होते ते गेल्यापासून ती डिस्टर्ब झालेली आहे, मेंटली डिस्टर्ब झाली. दररोज विचारते काय झालं, लागला का तपास, लागला का तपास. हो, तपास आपल्याला समजलं आहे कुणी घेतलं आहे, काय घेतलं आहे, पण पुढं काही होऊ नाही राहिलं ना.
त्यांच्यावरती आरोप केला, ते पण म्हणताय की मी सुसाईड करेल म्हणून.
आपण आरोप त्या व्यक्तीविरुद्ध थोडाच केला आहे, त्या व्यक्तीवर थोडाच केला आहे. आपण आरोप कोणावर केला आहे? डॉक्टर आणि हॉस्पिटल. ते तिन्ही तपास करायचा आणि त्यांनी उत्तर द्यायचे काय करायचं काय नाही. आपल्याला ते स्पष्ट दिसलेलं आहे आणि याबरोबर आपण ते CCTV पण जे आहे व्हिडिओ ते पण आपण टाकू, म्हणजे ते समजेल.
हा, या ठिकाणी जर तुमचा तपास नाही लागला तर याच्यानंतर तुम्ही पुढे कुठं जाणार?
तपास जर नाही लागला तर यानंतर आम्ही डायरेक्ट थेट नगरला SP साहेबांकडे दाद मागणार आहे, म्हणजे न्याय मागणार आहे. इथं जर न्याय भेटू नाही लागला, जर कोणत्या गोष्टीने टाळाटाळ होत आहे तर SP office, SP सरांनाच आम्ही रिक्वेस्ट करणार आहे.
इथं टाळाटाळ झाली का?
असं तरी वाटतंय टाळाटाळ होते, कारण आम्ही आज विचारणा करण्यासाठी पोलीस स्टेशनला आलो तर पोलीस बोलतात की बा हे ठीक आहे, आमचा तपास चालू आहे, हे तपास 2 दिवसांनी लागेल, महिन्याने लागेल का कधी लागेल हे आम्ही सांगू शकत नाही, याला कालावधी लागतो. पण हे जर सगळं क्लिअर कट असताना मग एवढा कालावधी का लागतो, एवढाच माझा प्रश्न.
20 तारखेला जो काही प्रकार घडला होता या हॉस्पिटलमध्ये, नेमकं काय होतं आणि कशाबाबत तो घडला होता, काय सांगा त्याविषयी?
पेशंट ॲक्च्युली तांबे म्हणून पेशंट आहे, ते ऑलरेडी माझं 10 वर्षापासून पेशंट आहे. दोन ऑपरेट ऑलरेडी माझ्याकडे झाले होते. आता त्यांचं एक ट्युबल लागी संततीचं ऑपरेशन होतं आणि त्यासाठी ते सोमवारी 6 वाजता माझ्याकडे ॲडमिटला आले होते. ज्यावेळेस ते आले तर त्यांच्या गळ्यामध्ये गंठन होतं, CCTVमध्ये आपल्याला ते दिसतंय पूर्ण. पेशंटचं मी 5:30ला माझे बाकीचे ऑपरेशन चालू केले होते. 8:30 वाजता पेशंटचं ऑपरेट झालं. ज्यावेळेस पेशंट 9:15 9:30ला बाहेर घेतलं तर पेशंटच्या गळ्यामध्ये गंठन दिसतंय. त्याच्यानंतर patient stretcher through, lift through आणि आपल्याला वॉर्डमध्ये घेण्यात आलं. पेशंटनी संध्याकाळी 6 वाजता डिस्चार्ज झालं पेशंटला. पेशंटच्या घरी गेलं. दुसऱ्या दिवशी त्यांच्या हजबंडचा फोन आला की माझे जे पेशंट आहे म्हणजे त्यांची वाईफ आहे, त्यांचं काही गंठन भेटत नाही. तर आपण इथं CCTV वगैरे चेक केलं तर त्याच्यामध्ये एक स्टाफचं थोडंसं आपल्याला शंका येणारा मुवमेंट वाटल्या. तर आपण तिची पण चौकशी केली, त्या रिलेटिव्हला बोलून तिच्या घरच्यांना, तसेच पोलिसांथ्रू पण तिची चौकशी करण्यात आली, पण त्याच्यातून काही निष्णात झालेलं नाही. त्यामुळे मग तिथं आपल्याला लिगल कंप्लेंट द्यावं लागली आहे. असं तर कोणतेही हॉस्पिटल हे पब्लिक प्लेस आहे आणि या पब्लिक प्लेसमध्ये दोन गोष्टी असतात, एक असतं नातेवाईक आणि दुसरं असतं डॉक्टर. डॉक्टरचं काम पण तेवढी जबाबदारी पेशंटविषयी नातेवाईकांची पण जबाबदारी आहे. पण डॉक्टरची जबाबदारी काय आहे? ऑपरेशन कसं झालं आहे, पेशंटची पल्स BP कशी आहे, पेशंट स्टेबल आहे का, ही जबाबदारी डॉक्टरची आहे. पेशंटची जबाबदारी काय आहे? पेशंटची नातेवाईकांची जबाबदारी आहे की ज्या गोष्टी आहेत त्या सांभाळणं, पेशंटला सांभाळणं, त्याची स्वच्छता ठेवणं थोडीफार, ही नातेवाईकांची जबाबदारी आहे. तर मला याच्यातून हा संदेश द्यायचा आहे की तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये गेले तर तुम्ही तुमचे ज्या मौल्यवान गोष्टी आहेत त्या स्वतःच्या जबाबदारीवर ठेवल्या पाहिजे, कारण पब्लिक प्लेसमध्ये कोणीच तुम्हाला इतकं सारं बारीक बघू शकत नाही असं.
नाही, ज्यावेळेस तुम्ही ती गंठन काय तुम्हाला ते निदर्शन झालं, ती कोण सिस्टर आहे, त्यावेळेस तुम्ही त्याच्याकडे चौकशी केली, मग चौकशी केल्यानंतर काय तुम्हाला त्याकडून माहिती मिळेल त्यांच्याकडून?
नाही, सिस्टरांना ज्यावेळेस विचारलं असतं ती म्हटली की मी घेतलं नाही आहे. मग आम्ही लिगली पोलिसांनाच ती चौकशी करायला लावली आणि पोलिसांना पण त्याच्यातून काही निष्णात झालेलं नाही, तर पुढची चौकशी करताय पोलीस आता.